नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनला प्रेस करायला विसरू नका. हरियाणात मंगळवारी मनोहर खट्टर यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्याने मोठा राजकीय घडामोडी झाल्याचे पाहायला मिळाले आहे. यातच एका दिवशी आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांचे कौतुकसुद्धा केले होते आणि आज त्यांना मुख्यमंत्री पदावरून सोडले आहे. भाजपाने ओबीसी चेहरा नायब सिंह यांना हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून निवडले आहे. तर हरियाणात भाजप आणि जेपीजेची युती तुटली असली तरी राज्यात अपक्षासह भाजपाचे बहुमत आहे. खट्टर यांना अचानक मुख्यमंत्री पदावरून हटवल्यानंतर भाजपाने असे का केले असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. तर शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर हरियाणात एक मोठा वर्ग भाजपाच्या कामावर खुश नसल्याचं विरोधी पक्षांनी म्हटले आहे. यातच सरकारविरोधात लोकांमध्ये वाढत चालली नाराजी आणि कमी करण्याचा हा प्रयत्न आहे की याचा आणखी काही कारण आहे. आणि मनोहर लाल खट्टर यांना भाजपाने दोन हजार चौदा साली हरियाणाचे मुख्यमंत्री म्हणून बनवले होते. यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि जे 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 पी सरकार स्थापन झाल्यानंतर खट्टर पुन्हा दुसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. मात्र या दरम्यान या काळात सरकार शेतकरी आंदोलन आणि इतर विविध मुद्द्यांमुळे खट्टर सरकारच्या विरोधात लाट निर्माण झाली लागली होऊ लागली होती आणि खट्टर नऊ वर्षांहून अधिक काळ हरियाणाचे मुख्यमंत्रीसुद्धा होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपा नेतृत्वाने काही महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सत्ताविरोधी लाटेवर मात करण्यासाठी खट्टर यांची जागा नवीन चेहरा आणण्याचा प्रयत्न चालू होता आणि भाजपाने गुजरात आणि उत्तराखंडमध्येही असे असेच पाऊल उचलले होते. तिथे त्यांना नंतरच्या निवडणुकीत यश मिळाले. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री विजय रुपानी आणि उत्तराखंडमध्ये तीरथ सिंह रावत यांच्या जागी नवीन चेहऱ्याला मुख्यमंत्री मिळाले मुख्यमंत्रीपद मिळाले आणि दोन्ही ठिकाणी पुन्हा सरकार स्थापन करण्यात आले होते. जाट आंदोलन, शेतकरी आणि आंदोलन, राम रहीमच्या अटकेदरम्यान झालेल्या हिंसाचार यासह अनेक मुद्द्यांमुळे गेल्या काही वर्षात हरियाणा चर्चे हरियाणा चर्चेत आहे. त्यामुळे खट्टर यांच्या प्रतिमेवरून परिणाम झाला असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान नव्वद सदस्यीय हरियाणा विधानसभेत भाजपाचे एक्केचाळीस आमदार आहेत. सातपैकी सहा अपक्ष आमदारही पाठिंबा देणार आहेत. त्याचबरोबर गोपाल कांडा यांनीही भाजपाला पाठिंबा दिला. अशातच हरियाणातील भाजप सरकारला जेपीजीशिवायही धोका नाही. राज्यात काँग्रेसचे तीस, जेपीजेचे दहा आमदार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते?
भाजपाने अचानकपणे मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री पदावरून का हटवले? आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.